नव्वदच्या शतकात मराठी सिनेसृष्टीतील नायिकाप्रधान चित्रपटाचं पर्व गाजवणाऱ्या अभिनेत्री म्हणजे alka kubal athalye. Marathi रसिक प्रेक्षक अलका कुबल यांच्यात आपली मुलगी, सून, ताई, आई हे नातं पाहत आले आहे. अजूनही त्या प्रेक्षकांचं मनोरंजन करतायत. काही दिवसांपूर्वी अलका यांनी सोशल मीडियावर एक फोटो शेअर केला होता, ज्यामध्ये त्या मोठी लेक पायलट ishani सोबत पाहायला मिळाल्या. अलका कुबल यांचा हा फोटो सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाला होता. पण या फोटो मागची खरी गोष्ट तुम्हाला माहिती आहे का? काही दिवसांपूर्वी अलका कुबल यांनी लोकशाही मराठी फ्रेंडलीला मुलाखत दिली आणि त्यावेळी त्यांना पायलट ishani बरोबर व्हायरल झालेल्या फोटो मागची गोष्ट विचारली, तेव्हा त्या हा निव्वळ योगायोग असल्याचं म्हणाल्या. अलका कुबल म्हणाल्या की खरं तर योगायोग आहे. मी नागपूरच्या एका कॉलेजच्या कार्यक्रमाला चालले होते आणि तिलाही माहीत नव्हतं. माझ्या विमानाचं तिकीट हे आधीच बुक झालं होतं. रात्री आम्ही असेच गप्पा मारत होतो तेव्हा ती म्हणाली की मला उद्या नागपूरची फ्लाईट आहे. मग मी पण म्हणाले की मलाही उद्या नागपूरचा कार्यक्रम आहे. तर समीर म्हणाला की नागपूर? मी म्हणाले मी सकाळच्या इंडिगोच्या फ्लाईटनं चालली आहे. मग तीही म्हणाली मी पण त्याच फ्लाईटने चालली आहे. पुढे अलका कुबल म्हणाला की हा निव्वळ योगायोग होता. मी तिच्या कॅबनं पहिल्यांदाच विमानतळावर गेले आणि तिला पाहिलं तर खूप आनंद झाला. पण आम्हाला त्यांच्या कॉकपिटमध्ये जायला परवानगी नाहीये. त्यांचे तसे नियम कायदे आहेत. जेव्हा विमान थांबलं, आम्ही लँड झालो आणि त्यानंतर सगळे प्रवासी उतरले. मग आम्ही तो फोटो काढला. पण खूप आनंद आणि अभिमानास्पद वाटत होतं. दरम्यान सध्या अलका कुबल मंगला या चित्रपटामुळे प्रचंड चर्चेत आहेत. अर्पणा होशिंग दिग्दर्शित मंगला चित्रपट सत्य घटनेवर आधारित आहे आणि यात सुप्रसिद्ध गायिकेचा जीवन प्रवास आपल्याला पाहायला मिळणार आहे. सतरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी प्रदर्शित होणाऱ्या मंगला चित्रपटात अलका कुबल यांच्यासह अभिनेत्री शिवाली परब, शशांक शेंडे हे दोघेही महत्त्वाच्या भूमिकेत पाहायला मिळणार आहेत.